एकमेकांकडे बोटं दाखवून जबाबदारी झटकू नका. बेकायदा फेरीवाल्यांवरून उच्च न्यायालयाकडून सरकार महापालिकेची कान उघडणी. पुणे तिथे काय उणे, प्रवाशांच्या गर्दीमुळे चक्क मेट्रोही पडली बंद. जयकुमार गोरे यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका, कोरोना उपचारात गैरव्यवहाराचा आरोप. तर लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत, मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. साताऱ्याच्या पश्चिम भागात व धरणांच्या पाणलोट क्षेत्रात संततधार, महाबळेश्वर येथे दरड कोसळली. दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र नेमका कुठे? पृथ्वीराज चव्हाण यांच्या दाव्याने सरकारची कोंडी. तर माझी लाडकी बहीण योजनेतील अटी शिथिल, पासष्ट वर्षापर्यंत महिलांना लाभ, एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ. तर अकराव्या जागेसाठी चढाओढ, विधान परिषद निवडणुकीत बारा उमेदवार रिंगणात. शाळा महाविद्यालयांजवळ तंबाखूजन्य पदार्थ विकणाऱ्यांविरोधात धडक कारवाई, सुमारे त्र्याण्णव किलो तंबाखूजन्य पदार्थ जप्त, चार दुकाने हटवली. तर मुंबई नाशिक महामार्गात खड्डे, तर मुंबई नाशिक महामार्ग खड्ड्यात, दोन तासांचे अंतर कापण्यासाठी सहा तास खोळंबा.